संगमनेरमध्ये स्थानिक गुन्हे शाखेचा वाळू माफियांवर मोठा प्रहार. आरोपींसह वीस लाखांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घार्गे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने संगमनेर उपविभागात धडक कारवाई केली आहे. संगमनेर तालुक्यातील डिग्रस शिवारात दोन डंपरमधून अवैध वाळू वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या कारवाईत पोलिसांनी प्रकाश भाऊसाहेब कोरडकर आणि फिरोज सुलतान शेख या दोन आरोपींना रंगेहात पकडले असून त्यांच्याकडून दोन डंपर आणि चार ब्रास वाळू असा एकूण वीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. आरोपींविरुद्ध संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्यातील अवैध धंदे मुळापासून उपटून टाकण्यासाठी पोलीस प्रशासन आता आक्रमक झाले आहे. पाहत रहा N सव्वीस News Rahuri.